हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे me and my family. तर इथे दिसत आहे तुम्हाला पालक. तर आज मी पालकची छान अशी नमकीन अशी रेसिपी बनवून दाखवणार आहे, ते पण आपल्या गव्हाच्या पिठापासून. तर इथे मी घेतलेलं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये पालक. तर आपल्याला हे पालक छान बारीक करून घ्यायचं आहे. तर मी गव्हाच्या पिठापासून तुम्हाला मस्त असे हिरवे शंकरपाळे बनवून दाखवणार आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता हे पालक मी स्वच्छ दोन पाण्याने धुवून मिक्सरच्या भांड्यात घातली आहे. आता याच्यामध्ये आपण टाकूया हिरव्या मिरच्या. तर इथे मी घेतलेल्या आहेत दोन हिरव्या मिरच्या. चला तर आता आपण हे वाटून घेऊया. तर इथे पेस्ट मी छान करून घेतली आहे. बघा कलर किती सुंदर वाटत आहे हिरवा. चला तर आता पीठ चुरायला सुरुवात करूया. तर इथे मी गव्हाचं पीठ घेतलं आहे. तर इथे तीन वाट्या मी गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि त्याच वाटीने मी इथं घालणार आहे एक वाटी आपला उपमा रवा. पीठ आणि रवा मिक्स करून घेऊया व्यवस्थित. तर इथे मी एक चम्मच ओवा घेतलेला आहे, त्याला आपण थोडंसं असं क्रश करून टाकूया, म्हणजे वास आणि खूप छान येतो याच्याने. आणि एक चमचा जिरे आणि थोडासा हिंग, थोडीशी घालूया आपण हळद. तर इथे मी घातली आहे आलं लसूण एक आलं आणि लसूणची पेस्ट एक चम्मच घातली आहे. जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही नका घालू, मला आवडते म्हणून मी इथे घातली आहे. टेस्ट खूप छान येतो त्याच्यामुळे. आणि आता आपण घालूया लाल तिखट एक चम्मच. आणि इथे मी तीळ घेतलेले आहेत दोन चम्मच, ते पण घालून घेऊया.
आता घालूया चवीपुरतं मीठ. तर एक चम्मच घातला आहे मी, एक आणि अर्धा. आता घालूया आपण तेल. इथे तीन चम्मच मी घातलेलं आहे तेल. तुम्ही तूप किंवा बटरसुद्धा यूज करू शकता. तर माझ्याकडे तेल आहे, मी तेलच यूज केलं, बटर नाही आहे त्याच्यासाठी. आता आपण ही वाटलेली पालक पेस्ट टाकून घेऊया. आता आपण हे मिक्स करूया. आता आपल्याला थोडं पाणी लागणार आहे पीठ मळण्यासाठी. तर हे बघा, तर खूप छान असं मी मळून घेतलं आहे पीठ. तर आता आपण याला एक दहा मिनटं रेस्ट करण्यासाठी ठेवूया, म्हणजे मुरण्यासाठी, कारण आपण याच्यामध्ये हे घातलेलं आहे उपमा रवा, त्याच्यासाठी म्हणजे ते फुललं जाईल छान. तर इथे मी तेल ठेवलेलं आहे कढईमध्ये गरम होण्यासाठी. तर आता आपण सुरुवात करूया शंकरपाळ्याला. तर इथे पीठ पण छान मुरलं आहे, एक दहा मिनटं मी ठेवलं होतं मुरण्यासाठी. तर इथे एक मी पेढा घेतला आहे बघा छोटासा. आता ते आपण पेढा असा राऊंड करून तेलानेच मी लाटून घेणार आहे तेल लावून. तुम्ही पिठाने पण लाटू शकता, पण तेलाने तेल लावून पण खूप छान होती आपली जी पोळी बनवून घ्यायची आहे ते पण खूप छान पेसते. आणि तुम्ही जर पिठाने जरी लाटला तरी पण पीठ तेला तेलामध्ये भरपूर असं पीठ जमा होतं, त्याच्यासाठी मी फक्त तेलच लावून लाटत आहे. त्यानं पण खूप छान होतात आपले शंकरपाळे. आणि एकदम असं पातळ लाटून घ्यायचं, जाड नाही ठेवायचे, कारण जाड जर ठेवले ना आपले शंकरपाळे तर नरम होतात, एकदम क्रिस्पी आणि कडक होत नाहीत त्याच्यासाठी. तर छान असं पातळच लाटून घ्यायचं आहे. तर हे इथे बघा मी किती छान असं लाटून घेत आहे पातळ. चपाती उचलून छान अशी लाटू लाटू घ्यायची आहे पातळ एकदम करून. तर इथे याचा साशा पण भेटतो शंकरपाळ्याचा, जे चमच्याला असते बघा डिझाईन, त्याच्याने पण तुम्ही करू शकता आणि चाकूने पण कापू शकता, जसा आकार पाहिजे तुम्हाला तसा. तर इथे मी चाकूनेच कापले आहे आणि हे बघा किती छान अशी पातळ मी लाटून घेतलेली आहे चपाती. तर आता आपण याचे काप करून घेऊया. आणि बाजूला तर तेल गरमच होत आहे, एकदम मीडियम याच्यावर ठेवलं आहे मी गरम होण्यासाठी. तर हे बघा शंकरपाळे मी आता कापून घेत आहे. इथे मी शंकरपाळे छान असे चौकोनी आकारामध्ये कापून घेत आहे. बघा एकदम लवकरात लवकर आणि झटपट होतात आपले शंकरपाळे. तर इथे तेल छान गरम झालेलं आहे, तर त्याच्यामध्ये मी सोडत आहे आता शंकरपाळे. जास्त गरम करून घ्यायचं नाही तेल, नाहीतर आपले शंकरपाळे पूर्ण असे करपल्या जातील. त्याच्यासाठी मीडियमच तेल पाहिजे, म्हणजे आपले शंकरपाळे छानपैकी भाजले पाहिजे. रेड कलर हे बघा किती छान मी असे भाजून घेतले आहे, एकदम छान. जास्तही लाल करायचे नाही, नाहीतर टेस्ट त्याची वेगळी होईल, कारण आपण पालक घातलेला आहे त्याच्यामध्ये म्हणून. आणि एकदम छान मंद आचेवरच क्रिस्पी आपल्याला भाजून घ्यायचे आहेत चांगले. तर हे भाजल्याच्या नंतर आता मी झाऱ्यामध्ये काढून घेत आहे. बघा किती सुंदर कलर आलेला आहे आपल्या शंकरपाळ्यांना. चला तर आता असेच आता मी पूर्ण करून घेते. तर इथे हे लाटून घेतलं, आता हे लास्टच आहे. तर बघा आपले छान असे शंकरपाळे तयार झालेले आहेत. आता याला आपण कापून घेऊया. तर हे बघा एकदम मस्त असे झालेले आहेत आपले शंकरपाळे, फ्राय झाले. आता आपण हे काढून घेऊया. फ्लेम लोच ठेवायची, जास्त हाय फ्लेम करायची नाही, मीडियमवरच आपल्याला छान असे शंकरपाळे क्रिस्पी फ्राय करून घ्यायचे आहेत. बघा मीडियम फ्लेमवरच आपल्याला छान फ्राय करून घ्यायचे आहे. तर हे बघा, छान आपले फ्राय झाले आहेत शंकरपाळे.
చేయాలా
आता काढून घेऊया.
కాదబ్బా, ఇప్పుడు కూడా మరి అది లాసు లాభము
एकदम मस्त अशी स्नॅक्ससाठी खूप छान अशी रेसिपी.
కదా రోజు ఎంత ఉందని తెలుస్తుంది. అయితే లాభమో నష్టమో కానీ చేసిన దానికో సాటిస్ఫాక్షన్ ఉంటుంది కదా.
बघा किती छान झाले आहे तयार. चहा पण झालेला आहे तयार आपला. तर झालेला आहे आपले स्नॅक्ससाठी शंकरपाळे तयार. तर इथे मी घेतलेला आहे चहा आणि हे बघा गरमागरम शंकरपाळे क्रिस्पी असे बनवले आहेत आणि खूप छान लागतात खाना खाण्यासाठी, स्नॅक्ससाठी, मुलांच्या टिफिनमध्ये पण द्यायला. तर करून बघा आणि सांगा कमेंट्समध्ये कसे झाले आहेत ते. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटूया अशाच एका रेसिपीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.